आता ह्याला इकडं बांधलं की ह्यांनी केलं सुरू. पलीकडं चिमण्या शांत आहे, पण हा आता इथून मी लांब जाईपर्यंत असंच करणार. एका दाव्याने बांधला ना, एका दाव्याने बांधला ना मग त्याला कम्फर्टेबल बसता येतं इकडं इकडं मोकळं वगैरे. दोन दाव्याने असला की तिथंच थांबावं लागतं. एका दाव्याने असलं की जिकडं सावली जाईल तिकडं तो फिरून बसतो मोकळं. पाठीमागे शेपटाकडे चाटायचं वगैरे म्हटलं तर चाटता वगैरे येतं, पण असं जमत नाही चाटायला वगैरे. तर गंगाला पण तिकडं बांधायचं बाहेर. ती ना आता थोडी तब्येतीने खराब झाली. आता बाहेरचं चरायचं पण गवत संपलंय, त्याच्यामुळे थोडी तब्येतीने खराब झाली ती. आणि ती घरी पूर्ण खात पण नाही व्यवस्थित नीट. ह्याच्यात कुट्टी तशीच आहे ड्रममध्ये, कारण की रोज ऊस ऊस तिला कंटाळा आला ऊस खायचा. आणि ह्या ड्रमच्या बाजूला चिमण्याचा ड्रम, त्याच्यात तर हमखास कुट्टी उरलेलीच असते ह्याच्यात, तर तो व्यवस्थित खातच नाही कुट्टी. बाकी इकडे ह्यांनी पण तशी राखली कुट्टी थोडी थोडी, कारण की आता जनावरांना कंटाळा आलाय ऊस रोज रोज ऊस खाऊन. तसं आपण गवत पण कापतो, परंतु एक दिवस आडच अल्टरनेट डेला ऊस आहे ना रोज, त्याच्यामुळं मग ते कंटाळलेत ऊसाला. त्यांना बांधावं लागेल कुठंतरी बाहेर गवत सापडून किंवा सावली वगैरे बघून. यांना बांधले इथं ऊसात, जगलेल्या आहेत, पण जेव्हा भूक लागेल तेव्हा खातील गवत. वृंदान तर चालू पण केलं खायला. आणि ही ज्वारी आता चांगली वाढली, तर किती माझी छाती एवढी झाली. आता हिला कंस जरी नाही आले तरी कडवा तर होईल हिचा. सिंधू आंब्याला पण चांगला तवर आलाय. आता आल्या बघू, ह्याचे आंबे थोडे वेगळेच राहतात. आणि गाय बांधल्या तिकडं ज्वारीच्या शेतात, म्हणजे थोडी थोडी जी ज्वारी ना ही वाळून पण जाईल काडीपर्यंत, आणि काढून पण छोटी छोटी काढण्यापेक्षा नंतर यांनाच टाकायची, त्याच्यापेक्षा आत्ताच खातील त्या. आणि मला जागा पण नव्हती बांधायला. हे बघा, ही इकडून बांधली तर इथं थोडी ज्वारी ती खाईल ती, कारण काढलं पण ह्यांनाच टाकायची. तर आणि जागा पण नाही बांधायला गवताची कुठं. आणि आहे तिला आंब्याची सावली, हिला पण इथं ह्या आंब्याची सावली. हे दोन बांधले तिथं ऊसाच्या बांधाला, तर इथं चांगलं गवत आहे ह्यांना खायला, सावली नाही पण चांगलं गवत आहे. आता ना गोठ्यातले सगळे जनावरं बांधून झालेत, अर्धे आईने बांधले आणि अर्धे मी बांधले. तर आणि आता इकडं आई वालाच्या वेलाला पाणी घालते इकडं.
हा का सगळं पांगून टाक इकडे इकडे. त्याचा बुडका इथं पुढे. ही बॉटल पडली नाही इथं. ते तीन चार येईल इथं. हा तिथं कुठं पाणी टाकलं तरी भेटते त्याला. मी वासराचं पिऊन उरलेलं पाणी ह्या केळीच्या रोपाला आणि तिकडं केळीच्या रोपाला टाकलं. माझ्या वालाच्या वेळेला भेटलं नाही, तर मग त्याला आत्ता आईने कळशी आणून टाकलं. आणि इकडे मी रोपं तयार केली होती आंब्याचे. इकडे ड्रॅगन फ्रूट पण आणलं होतं. इथे एक आंब्याचं रोप होतं, पण ते खाली हिरवं आहे, पण वरून कापलं ते. तर मी तर ह्यांना पाणी घालायचं सोडून दिलं होतं. आता दुष्काळच पडलाय म्हटलं, आणि लावायचे कुठं, तर पाणी पण भेटणार नाही शेतात, म्हणून मी पाणी देत नव्हतो. परंतु आई पाणी घालते त्याला रोज. आणि इकडं हे अननसाचं पण लावलं होतं, पण आता हे लावायचे नाहीत. हे पाण्याचं शॉर्टेज येईल ना, मग त्यावेळेस ह्यांना पण पाणी भेटायचं नाही. मग त्याच्यामुळे ह्यांची काही गॅरंटी नाही राहतील की नाही. मी ह्याला कलम पण केलं होतं वर, पण ते सक्सेस नाही झालं. त्याच्यामुळे ती वरची काडी जळाली कलम केलेली आणि खालून फुटले. आणि इकडे हे ड्रॅगन फ्रूट मी बाहेरून आणलं होतं रोप, तर ते पण लावलं नाही. त्याला पाणी कमी लागतं, पण ते पण आता सध्याला लावलं नाही. आता ते जूनमध्येच पाऊस पडल्यावर लावायचं. ड्रॅगन फ्रूट राहील, म्हणजे त्याला पाणी कमी असलं तरी जमतं आणि ते एवढ्या पिशवीत पण राहू शकतं. तर ह्या आंब्याच्या रोपाची काही गॅरंटी नाही, कारण त्यांना आता मी शेतात पण लावणार नाही. आणि आई जोवर पाणी आहे तोवर देत राहील त्याला, पाणी नसल्या मग नाही द्यायचं. तर सगळं काम झालेलं आहे, बैल बसलेले आहेत. ती गाय एक तिकडं बांधली, आईनी बांधली आणि वासरं बसलेत. आणि मी पण आता इथं बसणार आहे दुपारचं सावलीला. तर ह्या बाजावरती, तर जिथं की थोडंसं पातळ ऊन आहे, म्हणजे फाटलेली सावली, परंतु एकदम चांगली सावली आहे. तर इथं पूर्ण बाजावरती सावली राहते. इकडं पण सावली, इकडं सगळ्या एरियात इथं सावलीच आहे. आणि आईने धुणं धुतलेलं पाणी तिथं सांडतं ना, तर त्याच्यामुळे इथं गारवाच राहतो सारखा. आणि जो सगळे झाडच आहेत ना त्याच्यामुळं. आणि वरती बघितलं तर सूर्य असा पातळ दिसतो, म्हणजे कडीपत्त्याची सावली इथं. 4 वाजलेत. भैयानी जरशा गाय घासामध्ये बांधल्यात आणि मी पण आता बैलांना कोट्यात बांधतो, त्यांना कुठे खाली ठेवतो, परत त्या वासरांना कुठे खाली ठेवतो. पप्पांनी मला या छोट्या वासरासाठी गवत आणायला सांगितलं होतं वरून, पण मी गवत आणलं नाही. तर मग मी इथलं ज्वारीचे पान आणलेत त्याला खायला, तर त्याने अर्धे खाल्लेत पण, आणि बाकीचे त्याच्या पुढे ठेवतो. कारण गवत आणायला विळा पण खालच्या कडील होता आणि ते खाते ज्वारीचे पानं पण. बाकी आता बैलांना बांधतो कोट्यात, ह्या दोनला पण खाली ठेवायचे. गंगाची जागा बदलतो. गंगा आईने सकाळीच तिथं बांधलेली, त्याच्यावर जागा बदलली नाही तिची. तर आता बैलांना बांधून जागा बदलतो. चल सारजी चल.
सारजे चल, सारजे म्हण, चल सारजे चल. बैलांना खायला टाकलंय, सर्जाला खायला टाकले, चिमण्याला टाकले ड्रममध्ये. ही पाटी घेऊन चाललोय वासरांना. तर या वासरांना ठेवले पाटीत खायला, ते तर खाते छोटं. आता गंगाची जागा बदलतो. आणि भैया गेला ऊस तोडायला, तर तो पण ऊस तोडतोय. तर मग आता 5 वाजेपर्यंत काही काम नाही. मग 5 वाजताच ऊस आणायचा आणि गायांना गोळा करायचं. गंगाला इथलं पलीकडं बांधलंय. आणि ह्या रामफळीला एकच मोठं रामफळ आहे आणि इकडं वरती एक छोटं आहे पलीकडं. ते ते काय मोठं होणार नाही, त्याला पाणीच नाही, पण तो हे होईल 2-4 दिवस. ऊस न्यायला आलो होतो, तर ऊस आता भरला बैलगाडीत. तो ऊस इथपर्यंत ह्या कोपऱ्यात उडीत आणलाय. तर असं बैलगाडीत भरून झालं ऊस. तर आता जातो घरी. हाय चिमणे आहे. आता शुभश्री मायडी न्यायला आलोय. तर आई पण सोबत आली. आई तिकडं हुरडा काढते, जे हिरवे हिरवे कणस आहेत ते बघून काढते हुरडा आई. मी आता ह्यांना घेऊन जातो. ह्यांची जागा बदलली नाही, कारण की खायला ह्यांना अशी ज्वारी चांगलं होतं, त्याच्यामुळे जगलीत त्या. त्याच्यामुळे ह्यांची जागा बदलली नाही, काय नाही. ह्यांना डायरेक्ट न्यायला चालू आहे. आता पाणी पिते ते. चल राणी, चल चल शुभश्री. त्यांचे मेका टाकून देतो तिथं. ए चल, हिला पण घेतो. चल राणी, चल राणी.
फक्त गंगा न्यायची राहिली, तर गंगाला पण घेऊन चाललो आता. हिला बांधलं की मग झाले सगळे कामच झाले आणि कामं पण आज लवकर वेळेवर झाले सगळे.